सांगोला तालुक्यातील महुद येथे शेकाप आणि शिवसेना शिंदे गटात मतदान चालू असताना हाणामारी. लोकसभा निवडणुकीसाठी शांततेत मतदान चालू असताना महुद गावात निवडणुकीला गालबोट लागले. शेकाप शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यात शिवीगाळ करत काठीने एकमेकांना केलेल्या तुंबळ मारहाणीत नाकाला व डोक्याला मार लागल्याने दोघेजण गंभीर जखमी झाले. जखमींपैकी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांवर सांगोल्यातील खासगी रुग्णालयात तर शेकापच्या कार्यकर्त्यांवर सांगोला ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना मंगळवार दिनांक 7 मे रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास महुद तालुका सांगोला येथील शिवाजी हायस्कूलसमोर घडली. कुंडलिक तुकाराम पवार व शंकर शिवाजी पाटील दोघेही राहणार महुद तालुका सांगोला अशी जखमींची नावे आहेत. दरम्यान भांडणानंतर गोंधळ उडाल्याने पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज केला. या भांडणाचा मतदानावर कोणताही परिणाम झाला नसून रात्री उशिरापर्यंत दोन्ही गटाकडून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.